वेळेस आपल्याला अडचणी काय येते ते थोडं थोडं बारकाईने लक्ष द्या. स्टेप्स फक्त तुम्ही एकदा लक्षात घेतल्या ते येऊन जाते. आपल्याला आता नाही का काय करायचं, एकशे बावन्नचा वर्ग काढायचा. कितीचा?
एकशे बावन्न.
एकशे बावन्न. हे करत असताना बेसिक गोष्ट एक पकडायची आपल्याला. बेसिक गोष्ट म्हणजे आता शंभर पेक्षा बावन्न म्हणजे खूप मोठे व्हायला लागले की नाही, तेवढा मोठा अंक आपल्याला बावन्नचा वर्ग येणारच नाही, नाहीच येणार, काढायलाही वेळ लागणार. मग त्याच्यापेक्षा मी असं म्हणू शकतो का की बाबा रे मी जर इथंच आता एक एक मिडल मिडल पॉईंट धरला की हे दीडशे इथं जर पकडले दीडशे, ठीक आहे, दीडशे पेक्षा दोनच जास्त आहेत की नाही, दीडशे प्लस दोन म्हणजेच एकशे बावन्न राहिले की नाही, एवढं कळायला तुम्हाला. आता मी काय कन्सिडर करतो इथं, इथं मी एकशे बावन्न लिहिले, ठीक आहे, मी इथं एकशे बावन्न हा आकडा लिहिला, पण मी मिडल मिडल पॉईंट कोणता धरलेला आहे, दीडशे पकडला. दीडशे पेक्षा जास्त किती, दीडशे पेक्षा जास्त फक्त दोन धरायलो, आणि वजा सुद्धा काय करायचे, वजा दोन करायचे, जो अंक प्लस केला तोच मायनस करायचा.
दोन. दोन.
ठीक आहे, एवढं कळलं? एवढं काय करायचं आहे, इथं मला अपेक्षित आहे दोन डिजिट आले पाहिजे. किती आले पाहिजे?
दोन.
दोन डिजिट आले पाहिजे. याचा वर्ग जर केला तर बे दोन्ही बे किंवा दोन न दोन ला दोनचा वर्ग जर केला तर चार याला, पण मला अपेक्षित आहे दोन डिजिट.
चार.
आता एक कमी पडायला तर इथं लिहायला मी शून्य, आता शून्य चार झाले, इथपर्यंत कळलं. आता प्रॉब्लेम काय माहिती आहे का, इथं तुम्ही याला मल्टी प्लस करायचं, एकशे बावन्न मध्ये दोन टाकले एकशे चोपन्न झाले. किती झाले? एकशे एकशे बावन्न मध्ये दोन टाकले किती झाले? एकशे चोपन्न.
चोपन्न. चोपन्न.
आणि आता पहा एकशे बावन्न मधून दोन काढल्यावर फक्त इथं दीडशे राहिले तुमचे, कळायला? एकशे बावन्न मधून दोन वजा केले किती राहिले?
दीडशे.
एका प्रोसेसमध्ये तुम्ही ऍडिशन करून एक नंबर घ्यायचा, दुसऱ्यामध्ये ते वजाबाकी करून इथं घ्यायचा, आणि दोघांचं मल्टिप्लिकेशनचं नातं आहे, कळतंय? आणि नेहमी आपण सांगितलं अशा वेळेस भागाकार करतो ते फक्त आणि फक्त शंभर नच करायचं. कटाकटी करताना इथं शून्य शून्य कटला, एवढं कळलं. आता गोंधळ येतोय सर काय पॉइंट मध्ये जाते का इथं, तशा तसं करू नका. पाच न पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, आता एकक स्थानी दोन आहे, इथं चार आहे, दोन न याला या संख्येला भाग जाऊ शकतो. बे साती चौदा आणि चौदा मुळे इथं पंधरा असल्यामुळे एक राहिला, इथं एक झाला की इथं चौदा झाले, पुन्हा बे साती चौदा.
चौदा.
आता इथं गुणाकाराचं चिन्ह नाही लागतं. सात तीन सात एकवीस, एकवीस एक हाताला दोन, तीन सात एकवीस, एकवीस बावीस आणि तेवीस. ठीक आहे. आता इथं किती राहिले होते? शून्य आणि चार, याला शून्य आणि चार जोडून टाकायचं, दोन तीन एक झिरो चार. हे कशाचा आहे?
चार.
एकशे बावन्नचा.
एकशे बावन्नचा वर्ग.
आता आपण एकशे त्रेपन्नचा करून बघू काय होतं नेमकं. एकशे त्रेपन्न, ठीक आहे. एकशे त्रेपन्न मध्ये बारकाईने नका लक्ष द्या काय करायला, मी पॉइंट कोणता पकडायला लागलो बेसिकचा, कारण जवळची संख्या आहे ना दीडशे.
दीडशे.
दीडशेला कोण जास्त आहे? तीन जास्त आहे.
तीन.
म्हणजे एकशे त्रेपन्नला इकडं प्लस तीन करतो, इकडं
मायनस
मायनस तीन.
मायनस तीन करायला. याचा वर्ग केला तर नऊ याला मला दोन
नऊ.
नऊ.
अंकी पाहिजे, दोन अंकी, म्हणून इथं आता झिरो टाकला.
झिरो.
ठीक आहे.
हो सर.
आता या लागलं इथं काय सांगितलं होतं?
एकशे छप्पन.
एकशे छप्पन इथं, कारण यानं याच्यात बेरीज केली एकशे त्रेपन्न मध्ये हे तीन टाकल्यावर एकशे छप्पन आले. यांचं नातं गुणाकाराचं एकशे तीन मधून हे तीन काढले, इथं झालं दीडशे
दीडशे.
दीडशे.
भागीला शंभर.
शंभर.
नेहमी आणि नेहमी शून्य शून्य कटलं,
कटले.
पाच त्रिक पंधरा.
बे पंच बे पाच दोन्ही दहा,
बे दोन्ही दहा.
दहा पाच पंधरा.
पाच त्रिक पंधरा. पुन्हा यानं याला भागायचं, बे साती
बे बे त्रिक सहा.
तीन चौदा.
चौदा, बे आठी सोळा.
सोळा.
आता तीन या अठ्याहत्तरला गुणायचं, तीन आठ चोवीस, चोवीस चार हातचे दोन, तीन सात एकवीस, बावीस
चोवीस. तेवीस.
तेवीस.
तेवीस, दोन तीन चार, उरलेले तिकडे शून्य.
शून्य नऊ. नऊ.
बरोबर आहे.
हो
हो सर.
आता बघा एकशे चोपन्न ला आपण हे करायचं, कशाला?
सर.
एकशे चोपन्न.
एकशे चोपन्नचा वर्ग. एकशे चोपन्नचा वर्ग करत असताना कोणाच्या जवळ आहे मावशी?
दीडशे.
दीडशे.
दीडशेच्या जवळ. बेसिक कन्सेप्ट आपली दीडशेच्या जवळ. मी एकशे चोपन्न लिहिणार, दीडशेच्या जवळ किती जास्तीचे असतात?
चार.
चार.
प्लस चार. किती कमी?
चार.
चार.
चार चूक
सोळा.
सोळा.
सोळा. दोन डिजिट भेटले. आता काय करायची भानगड आपल्याला गरज नाही, कारण इथं पहिल्यांदा चार हे भेटत नव्हतं, आता दोन डिजिट भेटले.
नाही.
ठीक आहे. पुन्हा आता इकडे बघा, याचा काय करत असतो आपण?
एकशे अठ्ठावन्न.
एकशे चार मध्ये एकशे चोपन्न मध्ये चार टाकले, एकशे अठ्ठावन्न झाले.
एकशे अठ्ठावन्न.
आणि याच्यातून हे वजा केले दीडशे झाले.
दीडशे.
दीडशे.
दीडशे भागीला
शंभर.
शंभर.
शून्य शून्य कटला, इथं आले दोन, इथं आले तीन.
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 पुन्हा बे साती चौदा, बे नऊ अठरा, सात नऊ ला नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस
चौदा बे आठ
सात.
सात.
सात, हातचे आले दोन, सात त्रिक एकवीस, बावीस तेवीस.
तेवीस. सोळा.
लक्षात येतं? पुन्हा पुढे सोळा.
सोळा.
हे कशाचा वर्ग आहे?
एकशे चोपन्न.
एकशे चोपन्न.
एकशे चोपन्नचा. ठीक आहे. आता जर तुम्हाला असं बाळांना काढायचं आहे, कशाचा वर्ग काढायचा आहे तुम्हाला? फॉर एक्झाम्पल काढायला मी की एकशे नव्याण्णवचा वर्ग, फार मोठा. आता तुम्ही म्हणसाल सर मग आता एकशे नव्याण्णव म्हणले किंवा एकशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग काढायला मी. ठीक आहे, एकशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग. सर मग काय दीडशेच्या पुढे ते तेवढे अंक घ्यायचे का? तसं नाही करायचं. आता याचं नातं लई जवळचं आहे दोनशेच्या. कशाच्या जवळ आहे हा?
दोनशे चार.
दोनशेच्या. दोनशेचा वर्ग. मग आता आपण काय करायचं, एकशे अठ्ठ्याण्णव किंवा आपल्याला या पद्धतीनं हे करताना तुम्हाला नाही का आता नाही का सांगतो की हे या पद्धतीने नाही का तुम्हाला सगळ्या प्रोसेस घेता येतात. सगळे गणित नाही का तुम्हाला काय करायचे आहे अशा पद्धतीनं करायचे आहे. तुम्ही आता काय करायचं, हे एक्सरसाइज म्हणून घ्या. एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव किंवा तुम्हाला दोनशे तुम्हाला एकशे किती दोनशे दोन, दोनशे पाच या सगळ्या संख्याला काय करा आता एक्सरसाइज म्हणून जाईल, चालते. हे सगळे तुम्हाला सोडून आणायचे. लक्षात येतं?
हो सर.